आई, उद्या रविवार आहे, मी पण तुझ्यासोबत शेतात येणार, असा हट्ट मुलीने आईकडे केला आणि मुलीच्या या हट्टापायी आईही तिला शेतात घेऊन गेली. दोघेही शेतात गेली आणि दोघींनीही गप्पा मारत कपाशी वेचणीची सुरुवात केली. मात्र कपाशी वेचत असताना त्यांच्यासोबत असं काही घडेल याची त्यांना कल्पनाही नव्हती. मिळालेल्या माहितीवरून भानसहिवरे, तालुका नेवासे येथील पठाण गल्लीत राहणारी व जिल्हा परिषद उर्दू शाळेत इयत्ता सहावीत शिक्षण घेत असलेल्या तमन्ना रशीद पठाण वय वर्ष बारा हिचा सर्पदंशाने मृत्यू झाला. ही घटना रविवारी दुपारी वाटापूर येथील कपाशीच्या शेतात घडली. तमन्ना ही रविवारी सुट्टी असल्याने आई आबिदाबी पठाण यांच्याबरोबर कपाशी वेचणीसाठी गेली होती. दरम्यान कपाशी वेचताना अचानक सर्पाने तिच्या पायावर दंश केला आणि ती काहीतरी चावले म्हणून रडू लागली. तेव्हा सर्पदंशाचे चावा घेतल्याचे लक्षात येताच आईने तमन्नाला तात्काळ रुग्णालयात नेले. मात्र तोपर्यंत खूप उशीर झाला होता. डॉक्टरांनी तमन्नाची प्राथमिक तपासणी करून तिला मृत घोषित केलं. दरम्यान तमन्नासोबत झालेल्या घटनेने सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात असून शांत, निरागस आणि प्रेमळ स्वभावाच्या तमन्नाचा अशा प्रकारे मृत्यू झाल्याने तिच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून त्यांचे अश्रू आवरेनासे झाले आहेत.